श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे कधीही जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला पैसे देत असतो तर त्यावेळेला आपल्याला आपल्या मनामध्ये एक नंबर बोलायचा आहे, ज्यामुळे आपल्याकडे परतून आपण जेवढे पैसे दिले आहेत तर त्याच्यापेक्षा नक्कीच जास्त पैसे येतील आणि यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला धनवान तर बनवतोच, परंतु आपल्याकडे पैशाची जी आवक आहे तर ती सुद्धा वाढत असते. लक्ष्मी मातेची कृपा सुद्धा आपल्यावरती कायमस्वरूपी राहत असते. तर हा नंबर कोणता आहे, तसेच हा नंबर आपल्याला फक्त बोलायचा नाही तर या नंबरवरती आपल्याला एक विशिष्ट असा उपाय करायचा आहे, म्हणजे तो एका विशिष्ट पद्धतीने आपल्याला मनामध्ये बोलायचा आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी पैसा लागतो. अगदी आपण सकाळी उठल्यापासून ज्या ज्या गोष्टी करत असतो, जी काही आपली दैनंदिन कामे करत असतो, दैनंदिन गोष्टी करत असतो, तर त्या सर्व गोष्टी आपण करत असतो ते म्हणजे फक्त पैशामुळे. कितीही म्हटलं की पैसा महत्त्वाचा नाही किंवा बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की पैशाच्या मागे काय धावताय, तर पैसा एवढा महत्त्वाचा नाही आहे, माणसे महत्त्वाची आहेत. हे कितीही खरं असलं तरी हे सुद्धा तितकंच खरं आहे की प्रत्येक गोष्टीसाठी पैसा हा लागतोच. तुम्ही जर एखादी वस्तू घ्यायला गेला आणि तुमच्याकडे जर चार रुपये, अगदी एक रुपया जरी कमी असाल तरीसुद्धा तुम्ही ती वस्तू घेऊ शकत नाही किंवा पुढची व्यक्ती ती वस्तू तुम्हाला देत नाही. तर एवढं महत्त्व या पैशाला आहे. आणि म्हणूनच आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीला पैसा देत असतो, म्हणजे तुम्ही किराणा खरेदी करत असाल, मार्केटमध्ये भाजी घेत असाल किंवा तुम्ही इतर कोणत्याही गोष्टींची खरेदी करत असाल, कपड्यांची खरेदी किंवा मोठे व्यवहार करताना तुम्ही पैसे देत असाल, तर अशा वेळेला आपल्याला हे पैसे एका विशिष्ट पद्धतीने द्यायचे आहेत आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या मनामध्ये एक नंबरसुद्धा बोलायचा आहे. काही जे नंबर आहेत तर ते मॅजिकल नंबर असतात आणि हे जे नंबर आहेत तर व्यक्ती ज्या आहेत तर त्या प्राचीन काळापासून या नंबरचा वापर करत असतात. म्हणजे बऱ्याच अशा व्यक्ती आहेत की पूर्वीपासून या ज्या गोष्टी आहेत तर त्या चालत आलेल्या आहेत आणि या गोष्टी पाळत असतात आणि म्हणूनच त्या व्यक्तींच्या धनामध्ये नेहमी वाढ जी आहे तर ती होत असते. आणि म्हणून आपल्यासुद्धा घरामध्ये पैशाची आवक वाढावी म्हणून हा नंबर आपल्याला वापरायचा आहे. ब्रह्मांडाची जी शक्ती आहे तर ती या नंबरमध्ये सामावलेली असते. तसेच हा नंबर वापरताना आपल्याला आपले मन, शरीर शांत ठेवायचे आहे आणि पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. म्हणजे आपल्याला हे होणारच आहे तर असा पॉझिटिव्ह विचार करायचा आहे, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा सुद्धा हा एक पार्ट आहे. आता आपण पैसे देताना ते कसे द्यायचे, तर बघा आपण जी नोट देत असतो, अगदी तुम्ही दहा रुपयाची नोट असेल, शंभरची असेल, पाचशेची असेल, तर ती नोट देताना तुम्हाला काय करायचं आहे, ती नोट चुरगळून वगैरे द्यायची नाही, तर नोटेची आपल्याला घडी करायची आहे. मधोमध आपण जेव्हा बघा घडी करतो तर तशी घडी करायची आहे. आणि नोटेची जे टोकं असतात म्हणजे घडी केल्यानंतर जो ओपन भाग आहे तर तो आपल्याकडे करायचा आहे आणि घडीचा भाग म्हणजे त्या नोटेचा जो बंद भाग असणार आहे तर ज्या व्यक्तीला आपण हे पैसे देत आहे तर त्या व्यक्तीकडे आपल्याला हा जो बंद भाग आहे तर तो करायचा आहे. आणि यानंतर तुम्ही जर मोठे व्यवहार करत आहात आणि त्यासाठी पैसे देत असाल, मग ते पैसे तुम्ही बॅगमधून सुटकेसमधून देत असाल तर त्या बॅगचे सुटकेसचे तोंड जे आहे तर ते आपल्याकडे करायचे आहे. आणि मनामध्ये तुम्हाला काय म्हणायचं आहे तर मनामध्ये एक संख्या म्हणायची आहे आणि ती संख्या आहे सातशे आठ, सात झिरो आठ. आता ही संख्या सातशे आठ जी आहे तर ती तुम्ही कोणत्याही भाषेमध्ये म्हणू शकता, मराठीमध्ये म्हणा किंवा इंग्लिशमध्ये जरी तुम्ही म्हटलं तरी चालेल, कोणत्याही भाषेमध्ये जरी ही संख्या म्हटलं तरीसुद्धा या अंकाचे जे काही रिझल्ट आपल्याला मिळणार आहेत तर ते सारखेच मिळणार आहेत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर अशाच पद्धतीने ही नोट द्यायची आहे. जेव्हा आपण ओपन जी बाजू आहे तर ते स्वतःकडे ठेवतो म्हणजे काय तर पैशाचा फ्लो जो आहे तर तो आपल्याकडे राहतो, म्हणून त्या नोटेला घडी करून ओपन बाजू आपल्याकडे ठेवायची आणि बंद बाजू जी आहे घडीची बाजू तर ती समोरच्या व्यक्तीकडे करून सातशे आठ मनामध्ये म्हणायचं. आणि त्यासोबत आपल्याला काय करायचं आहे तर लक्ष्मी मातेचं सुद्धा स्मरण करायचं आहे, तिचे आभार मानायचे आहेत की तिची कृपा आपल्यावरती आहे, तसेच तुमच्यामुळे माझे जीवन सफल होत आहे असे म्हणायचे आहे. हे लक्ष्मी माते तू कित्येक पटीने परतून परत माझ्याकडे ये, तर अशी भावना सुद्धा आपल्याला मनामध्ये ठेवायची आहे. म्हणजे मी आज तुला दुसऱ्यांना देत आहे परंतु याच्यापेक्षा दुपटीने तिपटीने दहा पटीने परतून तू माझ्याकडे ये, नेहमीच माझ्या घरामध्ये तुझे जे स्वागत आहे तर ते केले जाईल. तर अशी आपल्याला मनामध्ये भावना ठेवायची आहे. आणि हा जो अंक आहे बघा सातशे आठ तर याची बेरीज येते पंधरा आणि पंधरा जे आहे तर त्याची पुन्हा जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येते सहा. ज्या पद्धतीने आपण भाग्यांक काढतो तर त्या पद्धतीने ह्या सातशे आठ संख्येतून एक संख्या जी आहे तर ती सहा येते आणि ही सहा जी संख्या आहे तर ती शुक्र ग्रहाशी निगडीत आहे आणि शुक्र जो आहे तर तो धनाशी संबंधित आहे, संपत्तीशी संबंधित आहे. आपला जर शुक्र कमजोर असेल तर आपल्याकडे पैसा येत नाही, परंतु हाच शुक्र जर आपला मजबूत असेल तर आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होते, आपल्या वैभवामध्ये वाढ होते आणि शुक्र ग्रह जो आहे तर तो आपल्याला लक्झरियस लाईफ देतो, म्हणजे ऐशोआरामाचं जीवन प्रदान करणारा असा हा शुक्र ग्रह आहे. आणि म्हणून आपल्याला हा जो अंक आहे तर तो आपला शुक्र ग्रह जो आहे तर त्याच्याशी निगडीत असल्यामुळे आपल्याला हा अंक आपल्याला मनामध्ये बोलायचा आहे आणि अशाच पद्धतीने पैसे द्यायचे आहेत.